प्राचीन काळात एका धनिकाची सात मुले असतात त्यांचा विवाह झालेला असतो सर्वात लहान मुलाची पत्नी ही अत्यंत हुशार चारित्रवान असते पण तिला कोणीही भाऊ नसतो एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सरवण्यासाठी मातीची मागणी केली ते आणण्यासाठी त्या सर्व सुना एकत्र फावडा खुरपं घेऊन निघाल्या माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या तेवढ्यात तिकडून एक नाग जाताना दिसला मोठ्या सुनेने त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले त्या मूक प्राण्याला मारू नका तो निष्पाप आहे असं तिला सांगितलं हे ऐकून मोठी सून तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला तेव्हा लहान सुनेने नागाला सांगितले तुम्ही इथेच थांबा मी थोड्याच वेळात परत येते इथून कुठेही जाऊ नका असे म्हणून त्या सर्वजणी माती घेऊन घरी गेल्या कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितले आहे तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तात्काळ त्या नागाच्या स्थानावर पोहोचली नागदेव तिथेच बसलेले बघून ती, ती बंधू प्रणाम म्हणाली नागदेव म्हणाले तू मला बंधू म्हटले आहेस म्हणून सोडून देतो अन्यथा खोटं बोलल्यामुळे मी तुला डसला असतो तेव्हा तिने नागाची क्षमा मागितली त्यावेळी आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ माग तुला काय हवे आहे असे नाग तिला म्हणाले त्यावेळी माझं कोणीही नाही तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झाल्याचं तिने सांगितलं काही दिवसानंतर तो नाग मनुष्य रूपात तिच्या घरी येतो माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं म्हणतो त्यावेळी घरचे नकार देतात हिला कोणीही भाऊ नाही असं सांगतात पण तो दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास सर्वांना देतो त्यानंतर तिला त् घेऊन निघतो वाटेत तिला सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ मानले आहेस त्यामुळे घाबरू नकोस वाटेत जिथे अडचणी येईल तिथे माझी शिपूट पकड त्याप्रमाणे तिने केले आणि घरी पोहोचली तिथलं धन ऐश्वर बघून ती आश्चर्यचकित झाली एक दिवस त्या नागाच्या आईने तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे तू आपल्या भावाला गार दूध दे तिला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजलं त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळले नागाची आई फार रागावली पण नागाच्या समजावनाने शांत झाली तेव्हा नाग म्हणाला बहिणीला आता तिच्या घरी पोहोचून यायला हवे त्यावेळी नागबंधू व त्याच्या वडिलांनी तिला भरपूर सोने चांदी हिरे मानके कपडे देऊन तिला तिच्या घरी पोहोचवले एवढे सगळे बघून मोठ्या सुनेला ईर्षा झाली ती म्हणाली तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवे हे ऐकून त्या, त्या नागाने सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या त्या मोठ्या सुनेने झाडूसुद्धा सोन्याचा सुने मागितला तर तोही आणून दिला लहान सुनेला नागाने एक सुंदर हिरेमानकांचा हार दिला त्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली तिने राजाला सांगितलं की मला तो हार हवा आहे राजानं फरमान सोडलं की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या धनिकानेही घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला त्या सुनेला यामुळे फार दुःख झाले तिने नागाला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे तुम्ही असं काहीतरी करा की जोवर हार राणीच्या गळ्यात असेल तोवर तो साप बनेल जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा परत हिरेमानकांचा होईल नागाने तसेच केले तो हार राणीने गळ्यात घातल्यावर त्याचा साप झाला आणि राणी जोरात किंचाळून रडू लागली हे बघून राजाने त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले धनिक सुनेला घेऊन दरबारात हजर झाला राजाने त्याला विचारले की तू काय जादू केली आहेस खरं सांग नाहीतर तुला शिक्षा करेन सून म्हणाली महाराज माफ करा पण हा हारच असा आहे की माझ्या गळ्यात हिरेमानकांचा असतो आणि इतरांच्या गळ्यात साप बनतो राजाने हे ऐकून तो हार सुनेला देत म्हटलं आता घालून दाखव तिने घालताच तो हिरेमानकांचा झाला हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला खुश होऊन अधिक मुद्रा पण दिला सून घरी परत आली हे सर्व धन बघून मोठीने मोठ्या ईर्षीने लहान सुनेच्या पतीला सांगितले की लहान सुनेकडून कुठून तरी धन येत आहे त्यावर त्या लहान मुलाने तिला विचारले हे धन कुठून आणत आहेस तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले त्यावेळी नाग प्रकट झाले आणि सांगितले की माझ्या या मानलेल्या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला खाऊन टाकेन हे ऐकून लहान सुनेचा पती खुश झाला त्याने नागदेवतेचा यथायोग्य सत्कार केला त्याच दिवशी नागपंचमी साजरी केली जाते जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात